श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या राशींना साडेसाती लागणार आहे आणि तीसुद्धा होळीनंतर लागणार आहे, म्हणजे होळीच्या अगोदर. बघा, ही तुम्हाला पूर्ण माहिती होणार आहे. बघा, होळीनंतर या राशींना लागणार आहे साडेसाती. बघा, हे तुमची रास यामध्ये आहे की नाही. शनिदेवाच्या या चालीला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार शनी अतिशय मंद गतीने संचार करतो. 12 राशींचे एक चक्र पूर्ण करण्यासाठी सुमारे 30 वर्षे लागतात. पुढील 9 महिने शनीचे कुंभ राशीत भ्रमण असणार आहे. 18 मार्च रोजी शनी अस्तावरून उगवेल. पुढे जाण्याआधीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन गोष्टी तुम्हाला रोज पाहायला मिळतील, रोज ऐकायला मिळतील, रोज श्रवण करायला मिळतील. कुंभ राशीतील शनीची बदलती चाल काही राशींसाठी लाभदायक तर काही राशींसाठी नकारात्मक ठरेल. यावर्षी होळीनंतर येणाऱ्या 9 महिन्यात शनीच्या भ्रमणामुळे कोणत्या राशींवर नकारात्मक प्रभाव पडणार आहे, चला तर आपण जाणून घेऊया. पहिली राशी आहे कर्क. येत्या 9 महिन्यात कर्क राशीच्या लोकांसाठी शनीची चाल अशुभ ठरणार आहे. शनीच्या अशुभ प्रभावामुळं तुम्हाला अनेक कामांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. समाजामध्ये तुमचे स्थान आणि प्रतिष्ठा पणाला लागू शकते. पैशाच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घेणं हे खूप आवश्यक आहे. त्याचवेळी या कालावधीत तुम्हाला अनेक नवीन गुंतवणूक पर्याय मिळू शकतात, पण त्यासाठी खूप सावधपूर्वक निर्णय घ्या. दुसरी रास आहे वृश्चिक. पुढील 9 महिने कुंभ राशीत बसलेला शनी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नकारात्मक ठरू शकतो. या राशीच्या लोकांना आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. लव्ह लाईफमध्ये चढउतार येऊ शकतात, पण तुम्ही भांडण न करता ते बोलवून सोडवावे. तुमच्या करिअर जीवनामध्ये तुम्हाला अनेक कामे मिळू शकतात, परंतु तितक्या गतीने ते काम मिळतील तितक्या गतीने जाण्याची सुद्धा संभावना जास्त आहे, त्याच्यामुळे सावध राहा. तिसरी रास आहे मकर. या मकर लोकांसाठी कुंभ राशीत बसलेला शनी येत्या 9 महिन्यात काहीतरी अशुभ घेऊन येऊ शकतो. तुमच्या जीवनामध्ये उतार चढाव येऊ शकतात. सोबतच काही काळासाठी तब्येतसुद्धा खालवू शकते, त्यामुळं आरोग्याकडे लक्ष देण्याची फार गरज आहे. काही विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते, पण काहींना वाईटसुद्धा मिळू शकते. सोबतच कुटुंबातील सदस्यांसोबत फिरायला जाताना काळजीपूर्वक जावे आणि आर्थिक स्थितीची जाण ठेवून पैसे खर्च करावे. आता आपण पुढची रास पाहणार आहोत कुंभ. शनीची ही बदललेली चाल कुंभ राशीच्या लोकांसाठी अशुभ परिणाम देऊ शकते. चांगली चाललेली कामे काही काळासाठी रखडू शकतात. आर्थिक हानी होण्याची सुद्धा फार मोठी शक्यता आहे. घरात वादविवादाचं वातावरण राहील, त्यामुळं भांडण करणं टाळावं. शनीच्या अशुभ प्रभावामुळं करिअर संत गतीचे चालू शकते. पाचवी रास आहे मीन. या राशीच्या लोकांना 30 वर्षानंतर कुंभ राशी शनी आल्यानं घाटा होऊ शकतो. यावर्षी तुम्हाला काही प्रमाणात आर्थिक समस्या उद्भवतील. आपल्या आरोग्याची नेहमी काळजी घ्या, विशेषतः आपल्या आई-वडील आणि बायकोची. तुमचा बॉस आणि सहकाऱ्यांचा पाठिंबा नसल्यामुळं तुमचे चांगले चाललेले कामसुद्धा बिघडू शकतं. त्यामुळं ऑफिसचे काम करताना नेहमी काळजी घ्या.